शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी देखील समोर आलेली आहे. सर्व काही बातम्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे व चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता, जेणेकरून राज्य सरकारची, केंद्र सरकारची महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांसाठीचे निर्णय सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. तर चला पाहूयात अपडेट. पहिली सर्वात मोठी बातमी आहे दिलासा देणारी. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार असून महिलांसाठी देखील दिलासादायक निर्णय पाहायला मिळत आहेत व गरिबांवर जाहीरनाम्यामध्ये फोकस देखील दोन्ही सरकारकडून देखील पाहायला मिळत आहेत. मविआचा महाराष्ट्र नामा देखील जाहीर झालेला असून भाजपचे संकल्प पत्र देखील जाहीर झालेले आहे. यामुळे महिला तसेच शेतकरी गरिबांना दिलासा मिळणार आहे व पुढे चालून मोठी पैशाची रक्कम देखील पाहायला मिळू शकते. लाडक्या बहिणींना दिलासा देणारे अपडेट तसेच शेतकऱ्यांना देखील आहे. पुढे व्हिडिओच्या आपण एक खुशखबर देखील पाहणार आहोत. मोठी बातमी येत आहे. आता कापसाला 7185 रुपयांचा बाजारभाव मानवत या ठिकाणी मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी 7185 रुपयांचा बाजारभाव कापसाला काल मिळालेला आहे. दरामध्ये वाढ आत्ता सध्या. शेतकरी मित्रांनो, खरीपातील 45,000 शेतकरी अग्रिमच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर विमा कंपनीकडून दिरंगाई देखील आहेत, त्यातले त्या शेतकऱ्यांत असंतोष देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची स्थिती. मोठी बातमी, काहींना नुकसान भरपाई अखेर झाली वाटप, शेतकऱ्यांना दिलासा. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम आलेली आहे. मात्र काही शेतकरी राहिलेले आहेत. आचारसंहिता झाल्यानंतर त्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळते. सर्वात मोठी बातमी, अतिवृष्टी नुकसानीच्या आर्थिक मदतीचा सध्या स्थितीला मोठा दिलासा. आता जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, मात्र काहींच्या खात्यात रक्कम आलेली नाहीये. हवाई 36.91 कोटींचा निधी 40,000 शेतकऱ्यांना दिवाळीनंतर प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. आता केव्हा रक्कम येणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. मोठी बातमी, 15 लाख शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र आता दोन्ही सरकारकडून कर्जमाफी करू असं सांगण्यात येत आहे, म्हणजे विरोधी पक्षाकडून देखील वा आता सध्या स्थितीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडून. रब्बीत बियाणे खत खरेदी करताना काळजी घ्या. सध्या स्थितीला तक्रारीसाठी कृषी विभागाशी संपर्क साधण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. अधिकृत विक्रेत्यांकडून करा खरेदी, कृषी अधिकाऱ्यांकडे वेळीच करा तक्रार अशी माहिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला द्या लक्ष.
महत्त्वाची दिलासा देणारी बातमी 35 लाख शेतकऱ्यांसाठी आहे. 35,08,000 शेतकऱ्यांसाठी 1700 कोटी रुपयांचा निधी पाहायला मिळत आहे. आता काय अपडेट आहे ती सविस्तर पाहूया. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवला नसेल तर ते देखील कळवा, जेणेकरून काही महत्त्वाचे अपडेट असेल तर नक्कीच या चॅनलवरती देण्यात येईल. सध्या जर पाहायला गेलं तर 35,08,000 शेतकऱ्यांसाठी 1700 कोटी रुपये आगाऊ म्हणजेच अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जी आहे ती जमा केली जाणार होती, मात्र आता काही अडचण देखील पाहायला मिळाल्या. सध्या जर पाहायला गेलं तर आता आचारसंहिता देखील पाहायला मिळत आहे, त्यामुळे निधी वाटपास काही ठिकाणी अडथळे देखील पाहायला मिळत आहेत, कारण की सध्या स्थितीला आचारसंहितेचे देखील पालन करणे गरजेचे राहते. मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर पुढे कोणते सरकार येते व याकडे या रकमेचे काय होते ते देखील पाहणे गरजेचेच राहणार आहे, कारण की मोठी रक्कम आहे 1700 कोटी रुपयांपर्यंतची दिलासा देणारी. कांद्याचे भाव पुन्हा तडकडले. सध्या स्थितीला कांदा उत्पादक शेतकरी झाला दिलासादायक. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ दिसून येत आहे. दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये वाढ होत चालल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला असून आता कांद्याचे दर 60 रुपये किलो रुपयांपर्यंत बहुतांश ठिकाणी. मविआचा महाराष्ट्र नामा 100 युनिटचे वीज बिल होणार माफ, शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. तसेच 500 रुपयात वर्षाला 6 सिलेंडर, जातीनिहाय जनगणना करणार अशी माहिती पाहायला मिळत आहे. मविआचा हा महाराष्ट्र नामा पाहायला मिळत आहे व सध्या स्थितीला 100 युनिट वीज बिल पाहायला मिळत आहे व 500 रुपयाला 6 सिलेंडर म्हणजे 500 रुपयामध्ये 6 सिलेंडर मिळणार असल्याची माहिती आहे. जातीनिहाय जनगणना देखील करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता जर पाहायला गेलं तर जाहीरनाम्यामध्ये मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. 10 पेक्षा अधिक घोषणा ह्या जर पाहायला गेलं तर मविआच्या सरकारच्या पाहायला मिळत आहेत. आता शेतकऱ्यांना देखील दिलासा देणाऱ्या घोषणा दोन्हीकडून करण्यात येत आहेत, त्यामुळे पुढे काय होते याकडे लक्ष. सर्वात मोठी बातमी येत आहे. घसरलेल्या तुरीच्या दराने पुन्हा घेतली उभारी. प्रति क्विंटल 9600ने खरेदी. बाजार समितींमधील चित्र, वाढलेल्या दराचा लाभ व्यापाऱ्यांनाच होत आहे अधिक. सध्या जर पाहायला गेलं तर तुरीच्या दरामध्ये पुन्हा एकदा तेजी ही राज्यभरात पाहायला मिळते. मोठी बातमी आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, आता दिलासा देणारी बातमी म्हणावं लागेल. येत्या काही दिवसातच सोयाबीनचे दर वाढणार अशी माहिती मिळत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना गुड न्यूज देखील आहे. येत्या काही दिवसात सोयाबीनच्या दरात वाढ होणार असल्याची माहिती मिळत आहे व महायुती सरकार आल्यास 6000 रुपयांचा बाजारभाव देणार असं देखील अमित शहा यांनी सांगितले आहे.
लाडकी बहीण लाडका भाऊ आणि मोफत योजनांवर फिरते निवडणूक. सध्याची स्थितीत दोन्हीकडून शेतकऱ्यांसह इतरांना देखील मोठे बजेट देण्याचे निर्णय. काहींना कर्जमाफी तर महिलांना आता 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महिलांना देखील दिलासा आहे, तर शेतकऱ्यांना कर्जमाफीमुळे दिलासा मिळण्याची शक्यता. उन्हाळ कांदा अंतिम टप्प्यात. नवीन खरीप कांद्याची आवक कमी आल्या असल्याने दरामध्ये उसळी. कांद्याची मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळाली नसल्यामुळे दरामध्ये उसळी पाहायला मिळत आहे. उन्हाळ कांदा अंतिम टप्प्यामध्ये आता सध्या स्थितीला आहे, त्यामुळे दर देखील चांगल्या प्रमाणामध्ये मिळत आहेत. 50 ते 60 रुपये किलोंचा बाजारभाव काही ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या देखील तालुक्याची, जिल्ह्याची पीक विम्याची अपडेट पाहायला मिळणार आहे. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता. नांदेडला नुकसानग्रस्तांचे 812 कोटी अडकले. नांदेडची स्थिती सध्या जर पाहायला गेलं तर 812 कोटी आचारसंहितामुळे अडकलेले आहेत. मात्र आचारसंहिता झाल्यानंतर पुढे कोणते सरकार येते त्यावर देखील या निधीचे पाहायला मिळू शकते. म्हणजे निधी वाटपास काय अडथळा येतोय का नाही हे देखील पाहणे पुन्हा गरजेचे राहील. आता आचारसंहिता असल्यामुळे ही मदत वाटपास मंजुरी नाहीये, मात्र पुन्हा शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति शेतकरी 10,000, काहींना 13,000 देखील मिळण्याची शक्यता आहे. ही रक्कम 812 कोटी रुपयांपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी देखील दिलासा देणारी बातमी आहे. त्यातली त्यात फडणवीसांचा मोठा निर्णय, 4000 कोटींचा निधी. तब्बल 1000 नव्हे, 2000 नव्हे, 3000 नव्हे, तर 4000 कोटींचा निधी होणार वाटप. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता धारणी धामणगाव रेल्वे येथे प्रचार सभा पाहायला मिळत होती, त्या ठिकाणी आदिवासींसाठी निर्णय. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी खुशखबर आहे. फडणवीसांकडून पुढील एक दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी. आता शेतकऱ्यांना दर महिन्याला 1000 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर आता सध्या स्थितीला एकूण वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15,000 रुपये येणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना आता महिन्याला 1000हून अधिक रुपये मिळणार आहेत. 1200 रुपये देखील महिना शेतकऱ्यांना पाहायला मिळू शकतो. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात कर्जमाफीचा निर्णय देखील घेण्यात येऊ शकतो असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत. म्हणजे कर्जमाफी फिक्स करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आमचे सरकार आणा, आम्ही पुन्हा कर्जमाफी करू असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. त्यातली त्यात दुसरीकडे मविआने देखील असे सांगितलेले आहे की आमचे सरकार आल्यास आम्ही देखील कर्जमाफी करू, तसेच 500 रुपये 6 मोफत गॅस सिलेंडर देऊ असं देखील त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितले.
राज्यात महायुतीला सत्ता मिळणारच, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावा. पोलचे सर्वेक्षण युतीच्या बाजूने. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये सत्ता मिळणारच असं देखील ते म्हटलेले आहे. त्यातल्या त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावा आहे, पोलचे सर्वेक्षण युतीच्या बाजूने असं देखील ते म्हटलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये महायुतीला सत्ता मिळेल असं म्हटले आहेत व पुढे चालून शेतकऱ्यांसाठी पीक विमा निर्णय तसेच बरेच निर्णय देखील पाहायला मिळू शकतात. 1 रुपया देखील पीक विमा मिळू शकतो. शेतकऱ्यांना दिलासा देणारी व खुशखबर आहे. ज्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना होती ती प्रतीक्षा संपणार आहे, कारण की खूप दिवसांपासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा, अखेर दिलासा आता मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पावसाची उघडीप आहे, तसेच थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे व शेतकरी मित्रांनो सतर्क देखील राहावे लागेल, कारण की विजांच्या कडकडाटासह पाऊस हा सोलापूर, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या भागात तुरळक ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार वाऱ्यांचा प्रवाह अधिक राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी देखील घ्यावी. तसेच हा पाऊस विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी गारपिटीसह आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहणे देखील गरजेचे राहील. तर रोजची रोज महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.